पुण्याचा राजकुमार म्हणून ओळखले जाणारे, पहिल्या भारतीय ज्युनियर बिलियर्ड्स चॅम्पियनशिप टायटल जिंकणारे कोण आहेत हे माहिती का हो? बरं, अकरा वर्षांचे असताना पहिलं टायटल जिंकणारे कोण आहेत हे माहिती आहे? पण नक्की कसलं टायटल? आता काही लोकांना कदाचित बिलियर्ड्स म्हणजे काय हे माहिती नसेल, तर थांबा, सगळं सांगते. नमस्कार मंडळी, मी संयोगिता करंजुले AGC Sports घेऊन आले एक रंजक माहिती. तर बिलियर्ड्स आधी ते काय असतं ते पाहू. बिलियर्ड्स हा असा एक खेळ आहे ज्यात तुम्हाला खेळण्यासाठी एक विशेष टेबल दिला जातो. आता टेबलवर खेळणारे खेळ भरपूर आहेत. कॅरम हा एक प्रकार. तसंच काही भारतीय ज्युनियर बिलियर्ड्स चॅम्पियनशिप टायटल जिंकणारे हे आहेत पंकज अर्जुन अडवाणी. चोवीस जुलै एकोणीसशे पंच्याऐंशीला पुण्यात त्यांचा जन्म झाला. Pankaj Advani भारतीय बिलियर्ड्स आणि प्रोफेशनल स्नूकर खेळाडू आहेत. थोडंसं स्नूकर गेम विषयी सांगते. हा गेम पण टेबलवर खेळला जाणारा खेळ आहे. स्नूकरमध्ये टेबलला सहा छिद्र असतात, पण बिलियर्ड्समध्ये छिद्र नसतात. छिद्रांमध्ये तुम्हाला बॉल्स टाकावे लागतात. तर टेबलवर बावीस बॉल खेळायला दिले जातात. त्यात पंधरा बॉल्स लाल रंगाचे असतात, एक पांढरा क्यू बॉल असतो आणि सहा बॉल्स इतर रंगाचे. मुळात या गेममध्ये जास्तीत जास्त स्कोअर करायचा असतो. बॉल्सच्या रंगांवरून पॉइंट्स ठरलेले असतात, तर जो जास्त पॉइंट्स मिळवेल तो विजेता. किती इंटरेस्टिंग गेम आहे ना? भारतातील सिंधी कुटुंबात जन्मलेले Pankaj Advani काही काळ कुवेतमध्ये राहिले आणि त्यानंतर बँगलोरला गेले. तिथे त्यांनी शालेय शिक्षण फ्रँक अँथनी पब्लिक स्कूलमधून पूर्ण केलं आणि बॅचलर्स डिग्री इन कॉमर्स हे श्री भगवान महावीर जैन कॉलेजमधून पूर्ण केलं. त्यांना स्नूकरमध्ये प्रशिक्षण राष्ट्रीय स्नूकर चॅम्पियन अरविंद सावरकडून मिळालं. असं म्हणलं जातं ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसंच त्यांच्या भावाला उमजलं असावं. डॉक्टर श्री अडवाणी एक प्रसिद्ध क्रीडा आणि सायकोलॉजी स्पेशलिस्ट आहेत. पंकज यांचे भाऊ. त्यांनीच पंकज यांना खेळाची माहिती दिली. पंकज अडवाणींचा आंतरराष्ट्रीय प्रतिस्पर्धेतला प्रवेश एकोणीसशे नव्याण्णव मध्ये इंग्लंडमध्ये वर्ल्ड बिलियर्ड्स चॅम्पियनशिपमध्ये झालं. दोन हजार तीन मध्ये वर्ल्ड स्नूकर चॅम्पियनशिपवर टायटल मिळवून दोन हजार पाच मध्ये क्वारा माल्टा I B S F world billiards चॅम्पियनशिपमध्ये विजय मिळवला, ज्यावर त्यांनी पहिल्यांदा ग्रँड डबल साधलं. वेळ आणि गुणांच्या स्वरूपांमध्ये दोन्ही फॉर्मॅट्स मिळवल्याने त्यांच्यातील पहिल्यांदा क्यू एस झालं. त्यांनी ग्रँड डबल तीन वेळा साधलं. दोन हजार आठ मध्ये बँगलोरमध्ये, दोन हजार चौदा इंग्लंडमध्ये आणि दोन हजार अठरा म्यानमारमध्ये. स्नूकर आणि बिलियर्ड्स दोन्ही खेळांमध्ये अमेच्युअर वर्ल्ड टायटल मिळवणारे ते एकमेव भारतीय आहेत. पंकज यांनी एका हंगामात सर्व पाच राष्ट्रीय, प्रादेशिक आणि जागतिक बिलियर्ड्स स्पर्धा जिंकण्याची विशेष कामगिरी केली. त्यांनी दोन हजार पाच मध्ये भारतीय junior national championship, senior national championship, Asian billiards national championship आणि दोन्ही वर्ल्ड बिलियर्ड्स चॅम्पियनशिप जिंकून हे साध्य केलं.
दोन हजार बारा एप्रिलमध्ये पंकज गोव्यात एशियन बिलियर्ड्स चॅम्पियनशिपचे विजयी झाले व पाच एशियन बिलियर्ड्स चॅम्पियनशिप टायटल जिंकणारे पहिले खेळाडू बनले. आपल्या माणसाची एक वेगळीच छाप असते, म्हणजे जेव्हा तो दुसऱ्या देशातल्या नावाजलेल्या खेळाडूला अंतिम फेरीत नऊ वेळा W P B S C A World Billiards Championship असणाऱ्या माईक रसेल यांना पुन्हा हरवतो. तसेच चौदा ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी ग्लासगो, स्कॉटलँडमध्ये झालेल्या वर्ल्ड टीम बिलियर्ड्स चॅम्पियनशिपचे विजेते होतो. दोन फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी पंकज यांनी पुण्यातील पी वाय सी हिंदू जिमखाना येथे एकोणतीसाव्या नॅशनल चॅम्पियनशिपचे टायटल जिंकले. यामुळे त्यांना एकोणचाळीस मॅचेसच्या विजयी मालिकेचा विक्रम मिळाला. एकूणच दोन हजार सतरा पर्यंत पंकज यांनी सात टायटल्स जिंकली, एकोणीस वर्ल्ड टायटल्स, आठ एशियन टायटल्स, दोन एशियन गेम टायटल्स, एक ऑस्ट्रेलियन ओपन टायटल आणि तीस नॅशनल टायटल्स. खरंच दाद द्यावी तितकं कमीच म्हणायची. अशा महान व्यक्तीला खरंच मानाचा सलाम. तर मंडळी, अजून भरपूर खेळाडूंची जीवनातील क्रीडा गाथा ऐकण्यासाठी तयार आहात ना? तर वाट कसली पाहताय? आताच AGC Sports ला Subscribe करा, लाईक करा आणि भन्नाट शेअर करून टाका.